कविता कोळीसाठी आरोग्य दूतच ठरले देवदूत. सरकारी दवाखाने ज्यात उपचारासाठी रुग्ण टाळाटाळ करतात, सरकारी दवाखान्यात उपचार बरोबर करत नाही, डॉक्टर लक्ष देत नाहीत, अशा अनेक गैरसमज दूर केला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कामरावद गावातील कविता कोळी यांना मृत्यूच्या दारेतून परत आणून सविस्तर वृत्त असे की, कविता कोळी यांचे गेल्या 3 ते 4 दिवसापासून पोट हळूहळू दुखण्याचा त्रास होत होता. अचानक जास्त पोट दुखायला लागल्याने दिनांक 13 मार्च 2025 दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्र मंदाणे येथे गेल्यावर डॉक्टर जितेंद्र पाटील यांनी प्राथमिक उपचार करीत रुग्णाची परिस्थिती अतिशय नाजूक असल्याचे सांगत तात्काळ रुग्णवाहिकाची सुविधा करीत रुग्णवाहिका चालक राजेंद्र भामरे यांना तात्काळ बोलावत एक सिस्टर आमच्या सोबत पाठवीत मंदाणे प्राथमिक आरोग्य केंद्र येथून नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले. त्या ठिकाणी पोहोचताच क्षणी यावेळी अपघात विभागाचे सिद्धार्थ वाघ, शरद चौधरी, सपोर्ट टीम कर्मचारी यांनी व्हीलचेअर आणली. त्या रुग्णाला उतरवताना वरवर डोळे करीत मान खाली टाकून दिली. तेवढ्यात सोबत असलेले रुग्णवाहिका चालक राजेंद्र भामरे यांनी क्षणाचा विलंब न करता रुग्णाला छातीला व तोंडाला फटाफट चापट मारी शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला व तात्काळ अपघात विभागात दाखल करीत रुग्णाला डॉक्टर प्रकाश गावित वैद्यकीय अधिकारी यांनी उपचार करीत रुग्णाची परिस्थिती पाहता तात्काळ स्त्री रोगतज्ञ डॉक्टर मोहित अग्रवाल यांना बोलावले. त्यांनी रुग्णाला बघितले, तपासणी करीत थोडा पोटाला हात लावला की पोटातील एक नस फाटली आहे असे सांगत त्यांनी तेथून रुग्णाला सोनोग्राफी सेंटरला पाठवीत सोनोग्राफी सेंटरमध्ये पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोटात नस फाटलेली दिसून आली. तसेच अतिशय तात्काळ शस्त्रक्रियासाठी भूलतज्ञ, रक्त पिशव्या व संपूर्ण शस्त्रक्रियासाठी मदत करणारी टीम यांनी अतिशय जलद गतीने डॉक्टर मोहित अग्रवाल स्त्रीरोगतज्ञ यांनी रुग्णाच्या पोटातून 2.5 लिटर रक्त बाहेर काढीत शस्त्रक्रिया यशस्वी करीत पेशंटला अतिदक्षता ICU विभागात 48 तासासाठी पाठवण्यात आले. अतिदक्षता विभागातून आल्यावर रुग्णाला PNC विभागमध्ये शिफ्ट करण्यात आले. तसेच आज रोजी डिस्चार्ज मिळाला असून रुग्णाची तब्येत धोक्याबाहेर आहे. या सगळ्याविषयी कविताचे पती कृष्णा कोळी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की, माझा विश्वास बसत नाही की माझी पत्नी जिवंत राहील. ही संपूर्ण घटना माझ्या डोळ्यासमोर घडत होती. अचानकपणे घडलेल्या गोष्टीमुळे माझे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. डॉक्टर जितेंद्र पाटील वैद्यकीय अधिकारी रुग्णवाहिका, राजेंद्र भामरे सिस्टर, डॉ वैभव सबनीस रेडिओलॉजिस्ट, अपघात विभागाचे डॉ प्रकाश गावित वैद्यकीय अधिकारी नंदुरबार सिव्हिल, डॉ मोहित अग्रवाल स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉ सोहनी मॅडम व शस्त्रक्रिया विभागाची संपूर्ण टीम, रक्तपेढी विभाग, रक्त तपासणी विभाग, सोनोग्राफी विभाग, अतिदक्षता विभागात अतिशय तात्काळ सेवा देणारे संपूर्ण शिफ्टचे कर्मचारी तसेच धुळे सुरक्षा रक्षक मंडळ नंदुरबार वैद्यकीय अधीक्षक डॉ निलेश वळवी यांची संपूर्ण टीम.
सुरक्षा रक्षक रोशनी गावित व प्रसन्ना मावची, मेस्को, धूम्रपान विरोधी पथक, धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ नंदुरबार दिनेश सोनवणे यांची संपूर्ण टीम, CCTV in-charge Sandeep Ahire, Sarika Mali रक्तपेढी विभाग, ऐनवेळी रक्तदान करणारे विनोद जाधव, सर्व सिस्टर, स्वच्छता विभाग, भोजन विभाग, शिवभोजन अशा सर्व वेळोवेळी तात्काळ सेवा देणारे आरोग्य विभागाच्या टीमचे ज्यांनी ज्यांनी हे दृश्य पाहिले त्या सर्वांनी आस्थेने विचारपूस करून तब्येत कशी आहे हेही विचारणारे रुग्णाचे नातेवाईक व रुग्णालयाचे कर्मचारी यांचे पण आभारी आहे. माझ्या पत्नीचे प्राण वाचवून नवीन जीवनदान दिले. तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता अधिकारी डॉ संजय राठोड यांनीही परिवाराची भावना बघत आभार मानले. आपल्या वैद्यकीय महाविद्यालयात 24 तास सेवा मिळतील असे आवाहन यावेळी त्यांनी केले. SMTV साठी संजय मोहिते, नंदुरबार.
नमस्कार, मी कविता कोळी. मला प्राथमिक आरोग्य केंद्र मंदाणे येथील डॉक्टरांच्या सतर्कतेमुळे वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार येथील डॉक्टरांच्या उपचाराने मला नवीन जीवनदान मिळाले. आता बरं वाटतं म्हणून मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.